मुलांनो, काल आपण 5 अंकी संख्येचं वाचन व लेखन शिकलेलो होतो, पण त्यामध्ये काही संख्यांचं वाचन हे साडे, सव्वा, पावणे अशा पद्धतीने आपल्याला करावं लागतं. त्यामुळं मी आज काय केलेलं आहे, पाव, अर्धा, पाऊण यावर आधारित आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण जेणेकरून तुम्हाला तशा पद्धतीच्या संख्या वाचताना अडचण येणार नाही. हा थोडासा अपूर्णांकाचा भाग आहे, पण याचा वापर करून आपल्याला संख्येचं वाचन कसं करायचं आहे ते आज आपण शिकणार आहोत. पहा, या ठिकाणी एक गोल दिलेला आहे. हा जो गोल आहे, हा गोल म्हणजे समजा आपली भाकरी चपाती पहा डोळ्यासमोर आणा. ज्यावेळेस आपण जेवण करायला घेतो, चपाती किंवा भाकरी मोडतो तेव्हा तिचे काय करतो, दोन भाग करतो. एका चपातीचे दोन भाग करतो म्हणजेच आपण ती काय करतो, अर्धे अर्धे असे त्याचे दोन भाग करतो. ह्याला म्हणायचं अर्धा. हा एक भाग आणि हा एक भाग, हा जर जोडला तर काय होतो, असा पूर्ण एक गोल होतो. ह्याला अर्धा म्हणायचं. पण आपल्या संख्या वाचन करत असताना त्याला साडे असं पुढं नाव आहे. तर इथं कंसात तुमच्या सोयीसाठी लिहून ठेवलेलं आहे. आता त्यानंतर पुढचा गोल आहे. आपण अशी भाकरी मोडल्यानंतर तिचा आधी दोन भाग केले, त्याच्यानंतर पुन्हा ती एकावर एक ठेवून त्याचे आणखी दोन भाग केले. असे एकूण आपण काय केलेले आहेत, चार भाग केलेले आहेत. तर पहा, ह्याच्यामधला ह्या चार भागापैकी हा जो एक भाग आहे ह्याला म्हणायचा आहे पाव भाग. ह्या पूर्ण एक गोलाचा किंवा एक चपातीचा जो चतकोर आपण चतकोर म्हणतो त्याला म्हणायचं आहे पाव भाग. संख्या वाचन करताना याचं नाव येणार आहे सव्वा. याचं नाव काय येणार आहे, सव्वा. तर तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे एक गोल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये खाली काय केलेलं आहे, याचे तीनच भाग रंगवलेले आहेत. चार भागापैकी तीन भाग रंगवलेला आहे, एक भाग या ठिकाणी रंगवलेला नाही, एक भाग काय आहे तसाच कोरा आहे. मग आपण बघा काय म्हणतो, मी 3 कोर खाल्ले म्हणजेच मी 3 पाव खाल्ले. आता 3 पाऊन चपाती खाल्ली किंवा 3 असे चतुर चतकोरचे 3 भाग खाल्ले, तर ह्याला काय म्हणायचं आहे, पाऊन म्हणायचं आहे. ह्याला काय म्हणायचं आहे, पाऊन. पाऊन कसा तयार होतो, हा अर्धा, एक अर्धा भाग आणि दुसरा काय होतो, हा चतकोर भाग. तर पहा, हा अर्धा भाग आणि हा वरचा पाव भाग असा मिळून काय होतो, पाऊन होतो. ह्याला आपण पावणे असं म्हणतो. तर ही थोडक्यात बेसिक संकल्पना झालेली आहे. आता आपल्या इकडं परिमाण मोजण्याची दशमान पद्धत आहे. तर दशमान या पद्धतीमध्ये 10, 100, 1000, 10,000 या पद्धतीमध्ये आपण त्यांचं मोजमाप करत असतो. तर आता आपल्याला 100 या संख्येचं काय करायचं आहे, अर्धा, पाव, पाऊन करायचं आहे. जसं आपण ह्यांचं ही चपाती भाकरीचा आपण जसं करतो त्या पद्धतीनं 100 या संख्येचा अर्धा करायचा. आता 100चा अर्धा, 100चा अर्धा किंवा निम्मा म्हणजे किती, तुम्हाला येतंय ते बरोबर 50. ह्याला काय म्हणायचं, अर्धा म्हणायचं. आता ह्या ह्या 50च्या अर्धा केला की काय होतं? 25. 25 म्हणजे ह्या 100चा पाव भाग होतो. 25 म्हणजेच ह्या 100चा काय होतो? पाव भाग होतो. आता पाऊण कसा बनतो? तर हो अर्धा आणि हा पाव. तर बघा अर्धा किती आहे? 50. 50 आणि हा वरचा 25 म्हणजे पाव भाग मिळून काय होतो? 75. ह्याला म्हणायचं आहे पाऊण म्हणायचं आहे. तर आपण ज्यावेळेस संख्या वाचन करत असतो, आता समजा तुम्हाला इथं 100 दिलेला आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला 100 दिलेला आहे. आता पाव 100 मध्ये आपण 25 मिसळणार आहोत, म्हणजे पाव भाग मिसळला काय होणार आहे त्याचं? 125 होतो. ह्याचं काय होतं? 125. मग 125 ला आणखीन एक दुसरं नाव आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण काय मिसळलेलं आहे? सव्वा भाग, म्हणजे ह्या 100चा पाव भाग किंवा त्याचा चौथा भाग आपण याच्यामध्ये मिसळलेला आहे. मग काय झालेलं आहे? 125. आपण 125 असं वाचन करतो, पण कधी कधी तुम्हाला परीक्षेमध्ये पर्यायात 125 असा पर्याय नसतो, तर त्यावेळेस काय असं 125, वरचं हे शे म्हणजे 100 आणि हे वरचा सव्वा म्हणजे पाव भाग, 125. आता पहा 200 मध्ये पण आपण 25 मिळवले, किती होणार आहे? 225. ह्याला काय म्हणायचं मग? प्रत्येकाला पुढे आपण काय जोडायचं आहे? सव्वा, सव्वा 200. आता 300 मध्ये पण तसंच करा, 325 म्हणजे 325. 400 मध्येही तसंच करा, काय येणार आहे? 425, 525. असं आपल्याला हे फक्त 3 अंकी संख्येपर्यंत करत जायचं आहे. आता साडे अर्धा म्हणजेच काय आहे? 50 आहे, 100चा अर्धा. आता जर आपण 100 मध्ये जर 50 मिळवलं तर तुम्हाला माहित आहे उत्तर येणार आहे 150. आपण 150 म्हणतो, ह्याला दुसरं नाव आहे 150. दीड म्हणजे एक पूर्ण आणि अर्धा, एक पूर्ण आणि अर्धा. आपण म्हणतो मी दीड चपाती खाल्ली, दीड भाकरी खाल्ली, अगदी तशाच प्रकारे ह्याला म्हणायचं आहे 150. आता बघा 200 आणि वरी 50, आपण 2 चपाती आणि वरी अर्धी खाल्ली की काय म्हणतो? मी अडीच चपाती खाल्ली. अडीच चपाती म्हणजेच 250. ह्याला म्हणायचं आहे संख्येच्या वाचनामध्ये 250. आता इथपर्यंत हे 150 250. आता इथून पुढे काय लागतं? साडे लागतं. तीन आणि वरचं अर्ध त्याला आपण म्हणतो 3.5, म्हणजेच इथं शे मध्ये आहे म्हणून याचं काय होणार आहे? 350. आलं लक्षामध्ये तुमच्या? अगदी सोपं आहे. आता ह्याचं काय होईल सांगा बरं? अगदी बरोबर 450. ह्या 500 अधिक 50, 550, ह्याला काय म्हणायचं आहे? 550. असं करत करत तुम्हाला 950 पर्यंत जाता येतं. बघा बरं सोपं आहे का नाही? फक्त आपल्याला पाव अर्धा ह्या गोष्टी कळाल्या की हा भाग एकदम तुम्हाला काय होतो? सोपा जातो. आता बघूया पावणे. आता 100चा पावणे किंवा 100चा पाऊण म्हणजे किती? 75. हे लक्षात ठेवायचे असे ठोकताळे. आता 100 मध्ये आपण 75 मिसळ की काय होणार आहे आपलं? 175. 175 म्हणजेच काय आहे?
एक 100 आणि वरी 3 म्हणजे आपले 200 व्हायला पाव भाग कमी आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं आहे? 175. म्हणजे आपण जवळजवळ 200च्या जवळ गेलेलो आहोत, म्हणून ह्याला काय म्हणायचं आहे? 175. आता 200 आणि वरचे 75, 275 ह्याला काय म्हणायचं आहे? आता आपण 300च्या जवळजवळ गेलेलो आहोत, 275. बघा ह्याला 175, 175, ह्याला म्हणायचं आहे 275. आता हा पुढं सांगा बरं काय येईल? 375 म्हणजेच 375, अगदी बरोबर आहे. आता इथं काय होणार आहे? 475 म्हणजे 475. आता 575 म्हणजे 575. आलं तुमच्या लक्षात? बघा ह्या गोष्टी आल्या की तुम्हाला जो अवघड वाटतो भाग पाऊण, सव्वा, दीड, साडे हा तुम्हाला अवघड वाटत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण 100 पर्यंत पाहून घेतलेला आहे. आता चला आपण पुढेही असंच 1000चं पाहूया. आता बघा 1000 या संख्येचा अर्धा पाव पाऊण कसं करायचा? तर 1000च्या निम्मा, 1000च्या निम्मा म्हणजे अर्धा 500, 500 म्हणजे साडे, हे आपल्या सोयीसाठी लक्षात ठेवायचं आहे. अर्धा म्हणजेच साडे लक्षात ठेवायचा, त्या 500. आता 1000चा पाव भाग, आता 500च्या निम्म करायचं. काय करायचं? 500च्या निम्म करायचं. 500च्या निम्म किती होतं? 250. म्हणजे हा झाला पाव भाग. आपण म्हणताना पुन्हा सव्वा म्हणणार आहोत. आता 1000चा पाऊण करायचा आहे. 1000चा पाऊण म्हणजे अर्ध आणि वरचा पाव भाग मिसळायचा त्याच्यामध्ये, म्हणजे 500 आणि वरचे 250 पाव भागाचे, असे मिळून झाले 750. ह्याला म्हणायचं आहे पावणे. तर पहा एकदम सोपं आहे. संख्यांचं वाचन करत असताना 500 असलं की साडे म्हणा, 250 असलं की सव्वा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे 1000चं हे 1000चा अर्धा पाव पाऊण आहे. तर बघा आता आपण उदाहरणादाखल पाहूया. या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे. 25,250चे अंकात लेखन कसे येईल. आता या ठिकाणी काय दिले तुम्हाला? 25,250. आता तुम्ही 25,000 अगोदर लिहून घ्या, 25,000. आता सव्वा दिलेला आहे आपल्याला, सव्वा म्हणजे किती असतं तर 250. मग इथं स्वल्पविराम घ्या आणि पुढे हे 225 लिहा. बघा 25,250 म्हणजेच ह्याला काय म्हणायचं आहे? 25,250. बघा एकदम सोपं आहे. हे भाग इथं उचलून ठेवलं की तुम्हाला त्याचं लेखन करता येतं. आता पुढं पाहूया आपण 27,250 म्हणजे 27,250 या संख्येचे वाचन कसे कराल. तर या ठिकाणी किती आहे? 5 अंकी संख्या आहे, त्यामुळे आपण ह्याला काय म्हणायचं आहे? 27,000. हे काय आहेत? हजार आहेत आणि हे 250 आहेत. परंतु आपल्याला आता हे 250 काय आहे? सव्वा आहे. मग तुम्हाला असा पर्याय परीक्षेमध्ये कदाचित दिलेला नसतो की 27,000 27,250. हा परीक्षेत तुम्हाला कधी कधी पर्याय नसतो. मग पर्याय काय असेल तुमचा त्या ठिकाणी? 27,250. हा काय आहे? सव्वा आहे. हा काय आहे? सव्वा आहे. कुणाचा? 27 हजाराचा हा सव्वा भाग आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं? 27,250. बघा, 27,250. एकदम सोपा आहे, अवघड असं काही सुद्धा नाही. मग तिथं परीक्षेत तुम्हाला जो पर्याय असेल त्याला तुम्ही काय करायचं आहे? रंगवायचं आहे. तर बघा, ही अशा पद्धतीची उदाहरणं काय असतात तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात. यावरच्या जास्त उदाहरणांचा आपण उद्या आणखीन सराव घेणार आहोत. तर बघा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुमची संकल्पना काय होईल? पूर्ण होईल. धन्यवाद.